साडी ही महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. साडीमध्ये कोणत्याही स्त्रीचं सौंदर्य हे खूप खुलून उठतं. कोणताही सण असो, स्त्रियांना साडी नेसायला खूप आवडत असतं. फक्त विवाहितच नाही तर अनेक तरुणी सुद्धा आवडीनं साडी नेसून मिरवत असतात. आपल्या आजूबाजूला अनेक महिला साडी नेसतात, त्यामुळे आपल्याला त्याचं फारसं कौतुक वाटत नाही. पण जगामध्ये असे काही देश आहेत जिथे तुम्ही रस्त्यावर साडी नेसून फिरत असाल तर तुमच्याकडं थक्क होऊन बघणार आणि तुमचं कौतुक देखील करणार. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुणी साडी नेसून जपानमध्ये रस्त्यावर फिरताना दिसते. तिला पाहून जपानचे नागरिक कशी प्रतिक्रिया देतात हे या व्हिडिओमध्ये कैद केलेले आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. या viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, लाल साडी नेसलेली एक सुंदर तरुणी दिसते. ती लाल साडीमध्ये खूप सुंदर दिसते. मोकळे केस, एका खांद्यावर हँडबॅग आणि लाल साडीमध्ये ती अप्सरासारखी सुंदर दिसते. तिचा लुक पाहून रस्त्यावरील लोक तिच्याकडे आश्चर्याने बघत आहेत. काही लोक तिला बघून थक्क झालेलं पाहायला मिळत आहेत. एक वृद्ध महिला तिच्याजवळ येते आणि तिला सुंदर म्हणते आणि त्या तरुणीला पुढे म्हणते, खूप जास्त ऑथेंटिक वाटत आहे, तुम्ही भारतीय आहात का? त्यावर तरुणी सांगते, हो, मी भारतीय आहे. महिला कूल म्हणत स्मित हास्य करून पुढे निघून जाते. काही वृद्ध महिला तर काही वृद्ध पुरुष तिच्याकडे स्मित हास्य करताना दिसत आहेत. त्यांना ही तरुणी दुरूनच हाय करते. रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांची तिच्यावरून काही नजरच हटत नाही. अनेक जण तिला खूप सुंदर म्हणत तिचे कौतुक करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ पाहून कोणी थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. हा viral झालेला व्हिडिओ हिमांशी KSN नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले गेलेले आहे, जरी मी खूप थकली होती आणि मी अनेक सुंदर संवाद कॅमेरात कैद करणं चुकवलंय, पण हा अनुभव खूप अविस्मरणीय होता. हा viral झालेला व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांनी आपल्या विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलंय, त्यांना संस्कृतीचं महत्त्व माहिती आहे. तर एका युजर्सनं म्हटलंय, आपण खरंच आपले कपडे इतर देशात परिधान करायला पाहिजे, कारण हे खूप सुंदर आणि हटके. तर एका युजर्सनं म्हटलंय, परदेशात साडी नेसून स्वतःची संस्कृती जपणं खरंच खूप सुंदर गोष्ट आहे. तर अनेक युजर्सनी तरुणीला सुंदर म्हणत तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केलाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.